तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजकाल लय फेमस झालेला डायलॉग आहे. तुम्हाला काय वांग कळतं काय? तुला कळतं का वांग अर्पिता?
वांग्यातच राहताना वांग कळत नाही म्हणजे.
तर बघा मित्रांनो, ज्यांना खरंच वांग कळत नाही त्यांना वांग दाखवूया आपण. चला अर्पिता, वांग दाखवू आपण. वांग्याची भाजी पण करू आज संध्याकाळी वाटल्यास. हा.
थांबा, एवढा तर रस कशाला करून घेता, मी तोडून आणते.
तर बघा मित्रांनो, अर्पिता वांग तोडा लागली आपली. तर दाव बघू अर्पिता, वांग कसल्या कलरचं असतं ती.
असले कलरचं वांग असतंय.
ही कलरफुल वांग, एक नंबर क्वांटिटी, क्वालिटी आणि कलरफुल.
वांग्यात राहून सुद्धा ज्याला काटा टोचला नाही त्याला म्हणते ती वांग्यात राहून त्याला काय वांग कळतं.
हा. मग आपल्याला वांग कळतंय का नाही?
टोचले म्हणजे वांग कळणार.
तर बघू शकता मित्रांनो, जवळ आणून दाखवतो तुम्हाला वांग. बघा, लय वांग व्हायरल व्हायला लागले म्हणून म्हणलं आपलं वांग दाखवा. आमच्यात पण वांग आहे. खरं आहे का अर्पिता?
खरं.
क्वांटिटी कशी आहे जी, क्वालिटी एक नंबर आहे हा.
क्वालिटी वाय जरा सुकाटले ती, पण पाणीच दिलं नाही त्याला.